Nalasopara प्रभाग क्रमांक पंधरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार जितेंद्र हजारे यांच्या दमदार प्रचाराचा झंझावात सध्या पाहायला मिळत आहे. हाकेला धावणारे, रात्र अपरात्री मदतीला तत्पर, निस्वार्थी आणि प्रेमळ स्वभावाचे कार्यकर्ते म्हणून जितेंद्र हजारे यांची परिसरात ओळख आहे. गेल्या तब्बल तीस वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक आणि सार्वजनिक हिताच्या कामात अहोरात्र झटणाऱ्या या हाडाच्या कार्यकर्त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून उमेदवारी मिळाल्याने नागरिकांमध्ये विशेष उत्साह निर्माण झालाय. त्यांच्या उमेदवारीला सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रचारादरम्यान नागरिकांचा वाढता पाठिंबा स्पष्टपणे दिसून येत आहे. प्रचाराच्या प्रत्येक भेटीत जितेंद्र हजारे नागरिकांच्या अडचणी, समस्या आणि अपेक्षा ऐकून घेत असून त्या सोडवण्याचे आश्वासन देत आहेत. निवडून आल्यानंतर प्रभाग क्रमांक पंधराचा सर्वांगीण विकास करण्याचे अनेक स्वप्ने त्यांनी पाहिले आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था, सार्वजनिक आरोग्य सुविधा, शैक्षणिक सोयी, युवकांसाठी क्रीडा व रोजगार संधी तसेच महिलांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना करण्याचा त्यांचा संकल्प आहे. विकास हा केवळ शब्दापुरता न राहता प्रत्यक्षात उतरवायचा आहे, असे सांगत ते नागरिकांना विश्वास देत आहेत. सेवेचा वारसा आणि कामाचा अनुभव यांच्या जोरावर प्रभाग क्रमांक पंधरामध्ये परिवर्तन घडवण्याचा निर्धार जितेंद्र हजारे यांनी व्यक्त केला असून त्यांच्या या विकासाभिमुख दृष्टिकोनाकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
वॉर्ड क्रमांक पंधरामध्ये समस्या तर भरपूर आहेत. आमचा एक असा उद्देश आहे की बाबा की जो आपला स्टेशनचा परिसर आहे, आमच्या प्रभागाला लागून जो स्टेशनचा परिसर आहे, त्या परिसरामध्ये रिक्षांचा ट्रॅफिक आहे, फेरीवाल्यांचा प्रॉब्लेम प्रश्न आहे, तो कसा प्रश्न सोडवता येईल. मग त्या आम्ही जे आपले रिझर्वेशन प्लॉट्स आहेत बाजूला सनशाईन गार्डनला, तिथे रिक्षा स्टँड किंवा भाजी मार्केट कसं शिफ्ट होईल ह्या ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्या स्टेशनला जेव्हा पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो, गल्लोगल्ली संपूर्ण स्टेशन परिसरामध्ये पाणीमय होतं, जलमय होतं आणि कमरे एवढं पाण्यातून लोकांना जायला लागतं. तर आमचा असा प्रश्न असेल की एक की आपला स्कायवॉक करावा सिडकोच्या माध्यमातून किंवा एम एम आर डीच्या माध्यमातून किंवा रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करू. तरी तसेच आपल्या परिसरामध्ये मॅक्झिमम लोड बेरिंग आहेत किंवा चाळी सिस्टम चाळी आहेत, आता त्या बिल्डिंग मोडके चालले आहेत, त्यामुळे नगरपालिका त्यांना सी वनच्या नोटीस देऊन खाली करायला होते. तर आमचा क्रिस्टल डेव्हलपमेंट किंवा S R A S R एच्या प्रोजेक्ट्स आणण्याचा प्रयत्न करू आम्ही. पर्याय म्हणून बहुजन विकास आघाडी किंवा बी जे पी आहे त्याला पर्याय म्हणून आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे बघित बघितलं जातं. त्यांच्या आमच्या पक्षाकडून त्यांना भरपूर अपेक्षा आहेत, कारण दोन्ही पक्षांनी निराशा केलेली आहे.